नमस्कार मित्रांनो, आज कुठं आलोय नेमकं आम्ही बघितलं का?
वरती नाही.
ए बघा रानात आलोय, रानात बघितलं का? आणि कशासाठी आलोय आम्ही खास? सुटे का हसते
का का का
काय असू दे, माती असते ग, काय असते.
माती लावली होई. हम्म.
मम्मी लय हसते, तू का चाकू घेऊन बसली?
मला केक कापायचा आहे.
काय म्हणते
होय
खूप साईज आहे, खूप साईज आहे.
केक कापायचा आहे.
आ
तिथे टावर पडलाय.
टावर तर ती टावर आहे,
मम्मी आमची म्हणते बघा ती टावर आहे बघा, हे तुमच्याकडे टावर असतात का असलं सांगा मला.
मग टावरच आहे किती,
हा टावर आहे.
ते टावर आहे, लाईटीच आहे ती.
मेन विषय गोष्ट मध्ये काय माहिती आहे का,
पण मोबाईलचा हाय टावर.
हाय हाय हाय.
हो का, आपलं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण आलोय कुठ शेतात, रानात, मळ्यात.
सेलिब्रेशन करायचंय शेतात मस्तपैकी. पावसाचं वातावरण झालंय.
कुठं दिसत नाही मला तर.
पाऊस
काय आबाळ आलंय.
केक आहे असा इरगुळत चाललाय, येप तर कुठं ये होत चाललाय फेसबुकचा.
फेसबुकचं एफ राहू दे, राहू दे, ते राहू दे.
तीच ठेव की खाली, असं दुमडून ठेव. ठेवा मस्तपैकी कापा.
हम्म, या की तुम्ही कापा काय
तू ये की तू मी काढतो
मी नाही तर आहेच की
चाकू.
चाकू. मग ती पुढती का?
काय होय,
हा
बाई
पुढती का? पण कशी पुढची?
कसं पडणार
कसं ही काय चिकटपट्टी काढायची आणि वडायचं.
बरोबर.
पलीकडे वळायचं.
हे बघितल्या बीच.
कुणीकडे वडायचं?
वर फोडा.
हा हा कापा.
हा, तुमच्या सपोर्ट मुळे आज अकरा के कंप्लीट झालेली.
आज आपली फॅमिली झालेली आहे. काढ त्याला पाय फडकी मग कधी पडत तिकडे मी पडत तिकडे गेलं दूरच ठेवलं हे काय.
असा हा आनंदाचा दिवस.
दूर. हा
तर अशा पद्धतीने सेलिब्रेशन चाललंय आमचं.
आज तुमच्यामुळे आनंदाचा दिवस.
तर सगळ्यांच्या आशीर्वादाने.
हा
हा केक चार.
हा खावा.
घे की इकडे इकडे दे, इकडे दे. किती हा
आता मम्मीला केक चारतो. धर मम्मी. हा
ए त्यात भरलाय केक केस केस
हसायचं हसायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, सगळे सपोर्ट तुमच्यामुळे असल्यामुळे असंच कंटिन्यू सपोर्ट करत जावा, आहे का नाही सुचे?
मामा जरा
थोडं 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 लय नका तोंड वाकडं होतंय.
काळ होते.
तर कसं वाटतंय?
मस्त वाटते, मस्त पैकी शेतात तुमच्या सपोर्टमुळं.
बरं चार असं पाया पडू नको, राहू दे. चांगलं होईल, चांगला संसार होईल तुझा.
चावला की. होय का?
तर मम्मी अकरा के कंप्लीट झाल्यावर कसं वाटतंय?
हम्म.
अकरा के म्हणजे काय सांगितलं?
मलाच कळत नाही.
अकरा के म्हणजे अकरा हजाराच्या पुढं आपलं फॉलोअर झालेत यूट्यूबचं, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम.
होय. हम्म.
हम्म सगळं अकरा केच्या पुढे झालं.
म्हणजे होय. छान वाटतंय की हम्म, मस्त वाटतंय,
हम्म?
आपली
छान वाटतंय.
छान वाटतंय.
फॅमिली इतकी वाढली.
हम्म.
अजून
तर तुम्हाला आमचं सेलिब्रेशन कसं वाटतंय?
हम्म.
सगळ्यात वेगळं आणि सगळ्यात युनिक आहे का नाही?
Unique
Unique unique Unique
unique.
हे वरचं कधी चारायचं नसतंय, नुसतं खालचं चारायचं
वरच्या सगळं तोंडाचा राडा होतोय.
काय
हम्म. तोंडाचा राडा होतोय सगळा.
आहे का नाही?
मग काय केवढं कोंबडी झालं.
तर मागचा उडीद बैल का केवढा आला बैल का?
आणि हे क्रीम असते.
हम्म.
मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं उडीद, आम्ही खुरपत होतो.
आता त्याला फुलं लागली ती घेऊ, फुलं लागली त्याला उडद्याला शेंगा येते ना पुढच्या महिन्यात.
कशाला होय की
हो शेंगा बी आले ते. हो.
लागलं की शेंगा. तर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे काय करतो, उडीद कसा आलाय, तुम्हाला शेंगा कशा कशा लागल्या ते स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवतो. तर तुम्हाला आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं, असंच कंटिन्यू प्रेम करत राहा, आहे का नाही सुटे?
बाटली पाण्याची बाटली, पाण्याची सेलिब्रेशन करायला.
हा बाटली कशाला?
दिला असा हातात नाही घेतला हातात, पण याने चालू केलेला नव्हता, याने चालू केलेला
तर विषय काय झाला माहितीये का, पहिल्यांदा केक कट केला, सेलिब्रेशन केलं आणि मामाकडे दिलं तर शूटिंग काढायला, पण मामाकडनं ना कॅमेरा बंदच झाला बघा सगळं सेलिब्रेशन वगैरे.
नाही. नाही ते चालू कम त्याने हाय असं म्हणलं चालू आहे तर धरा म्हणलं, मग मी तसंच फिरवत होतो, मग बघितलं नाही चालू आहे का बंद आहे ते.
कॅमेराच बंद.
हा.
सेलिब्रेशन वगैरे केलं आणि कॅमेराच बंद, त्यामुळं
ऑन केलं नव्हतं बटन.
पण भारी झालं.
परत एकदा हां बाहेर झालं, केक कट करून बी अजून एकदा केलं मग.
खावा केक सगळी, तुम्ही पण या सगळेजण केक खायला, आहे का नाही?
खावा केक. हम्म.
केक चांगला आहे. त्याला नुसतं होलच आहे ती.
किती
ही माझ्या लग्नातली छत्री.
लग्नातली का?
हा, मग काय हे काय मग
लग्नात कोण द्यायला लागलं?
आता लय मोठा पाऊस यायला लागला, आम्ही छत्री घेऊन बसलो.
लय पावसाळा खाल्ल्यात म्हणून बोळा पडल्या ते तिला.
हम्म.
अरे तुम्हाला कुठं नाही का नाही?
आम्ही छत्र्या घेऊन बसलो.
लय जुनी छत्री आहे का नाही?
असली छत्री घेऊन आले तो नाही की पाऊस कुठं ऊन कुठं हेच.
आता ऊन बी नाही पाऊस बी नाही, छत्री.
तरी पण पण गळणार छत्री ती, गळत असेल छत्री.
त्याला बिळा बघा की.
पण मुंडकं नाही भिजलं म्हणजे बस झालं म्हणलं.
अगं चहाची गाळणी झाली तिथं. हा
कधी छत्री आहे ती, लय दिवसात दिसते छत्री ती.
मग काय तर लय दिवसाची म्हणजे माझ्या लग्ना लग्नात दिलेली
उन्हासाठी चांगली ठीक आहे, उन्हाला काय नाही, पण पावसाला काय उपयोग नाही.
लग्नात छत्री पण दिली का
पावसाचा काय उपयोग नाही.
छत्री दिली तुला नाही का दिली?
लेकरांना?
नाही दिली मला दिली लेकरांना.
होय काय आता कधी पुढं पुढं पर्यंत पुढच्या पिढीपर्यंत द्यायचंय का असं लांब लांब करत?
रानात गेल्यावर भिजत नाही.
आता ही छत्री कोणाला आता?
हं?
आता ही छत्री तुला द्यायची,
आता तुझ्या लेकरांना.
माझ्या लेकरांना. माझ्या लेकरांना सांगणार सांभाळून ठेवा तुमच्या लेकरांना.
मग काय बबली कशी शाळेत नेताना आणती नेती आणती तशी
मम्मीच्या डोळ्याला पाणी आलं हसून हसून.
म्हणलं छत्री लय भारी आहे.
ते पुढच्या पिढीला पुढच्या पिढीला ती वरचं कापड फाटलं पाहिजे, पण छत्री गेली नाही पाहिजे इकडे तिकडे काढायचा.
हम्म आपण नवीन कापड बसवू त्याला.
हा
याला बोक पडली, याला आपण नवीन कापड बसू.
बर, तर सेलिब्रेशन मस्तपैकी ते झालं आणि सगळ्यांचं असं भरभरून कंटिन्यू प्रेम राहू द्या.
झालेला आहे. छत्री आणल्यामुळं
तर
ऊन नाही लागत, पाऊस लागला.
पाऊस बी गेला आणि ऊन बी गेलं. छत्री बघून छत्री बघून
पाऊस बी गेल.
पाऊस छत्री आणायचा उपयोगच नाही काय तुम्हाला, कारण ऊन बी नाही आणि पाऊस बी नाही.
म्हणलं तिला भिवूनच गेलं सगळं निघून.
ते काय झालं माहिती का, वातावरण बघितलं, ह्यांनी छत्री आणली, काय ऊन द्यावा का पाऊस द्यावा, मग त्यामुळं बेन बेन सावली दिली त्याने. <laughs> त्यामुळे काय कळ नाही त्या त्याला सुधारणा नाही, काय करा
छत्री
वाटतं काय लागलं हसून हसून.
तर. हम्म तिकडं कसं दणका चाललाय गाण्याचा
हम्म. तिथं काय मनाचं पाखरू मिळलंय त्याला.
काय?
गाणी ट्रॅक्टरची गाडी
हा बरं का, काय म्हणायचं बरं का तुम्हाला, त्याने आता बघितलं पिशव्यात पिशव्या, चमचे चमचे, काडी पेटी, अरे नेमकं काय केलंय तो, काय आणलंय काय नेमकं?
ट्रॅक्टरची गाडी. अजून काय काय हाय वाटतं बरं निघलं बाई. काळे
केक खावायला
चाकू केक काय बाहेर, मग ह्यांनी कशाला दिलाय केक हे?
मम्मीच म्हणलं की
काय मग तू तर तिला सांगते. आणि काय काय आणलंय?
फरसाना फरसाना.
पाणीपुरी
आणि कालच्या पुऱ्या राहिल्या आणि पुऱ्या आज घेऊन आली होय.
हा मग काय, पाणी घरी राहिलं,
आणि पाणी कुठे आहे त्याचं?
गेलं पळून
घरी राहिलं.
घर राहिलं होय.
हम्म.
काय लागा
होय, एवढं चमचे कशाला आणलं तू
एवढं च- एवढं चमचा कशाला आणलं ते?
केक खायला.
केक खायला? केक केक तर चाकूनच खाल्ला.
आणि दिलं बी नाही तर
खावा आता, राहिले राहिलेला खावा चमच्याने.
चमचे जर दिलंच नाही तिने.
हा,
अरे आपण ती चाकून कापू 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 केकायला.
नको राहू दे आता. आता हा का
आता काय करायचं?
आता त्यात फरसाना घालायचा ना. काय
असं कुठं खाते ते का?
तर मला सांगा, अशी पद्धत कोणाकोणाकडे आहे मला सांगा.
केक
पाणी होतं की पण घरी शेव होती.
ही काय तर पाणी
हा, ते पाणी होत
केक टाकायचं त्यात. हा एक केकची करते.
हम्म
काय बी करते मग पोरगी,
केक पाणीपुरी मला सांगा तुम्ही केक पाणीपुरी कोणी कोणी खाल्ली एवढं सांगा बरं का. हा
नवीनच काहीतरी
तर तुमच्या घरी असं लेटेस्ट मॉडेल आहे का कोणाकोणाच्या घरी, मला तेवढं सांगा.
नाही व जास्त करून नाही भेटत असं लेडीज
असं अँटिक पीस फक्त मलाच गवलंय, दुसऱ्यांना नसतं गवत ही, आहे का नाही मम्मी?
स्पेशल.
हम्म.
हा बघा आता हे तुम्हाला दाखवता
काहीतरी नवीनच, लयच नवीन आहे.
तुमच्यासाठी बघ
ह्या
नाही,
स्पेशल तुमच्यासाठी.
रेसिपीमध्ये बघा पुरी, हे तर शेव
लयच नवीन आहे.
लय नवीन
केक. आता बघू कसं खातोय मी.
काय?
बोटानेच फोडलं होय.
आज जाता फुटा नाही म्हणलं, मला हातोडीत आणा.
नाही नाही, ही क्रीम टाकून दे त्याला खायला घरची.
क्रीम क्रीम होय.
हा, जरा ती म्हणजे गोड लागन क्रीम पाणीपुरी.
अकरा केक टाक.
असा नमुना आहे आमचा, बघितला का?
अकरा केक
पगळायला
चमचा कशाला आणलाय पोरी ती? घे की चमचा, तू चाकूच घेते अजून, कशी येडीला काही. अगं चमचा घे ग.
नको आता, हा धरा.
हम्म. घ्या पेशल तुमच्यासाठी केक पुरी, केक पुरी.
बघितलं बघितलं केक पुरी आम्हाला दिली. फक्त कुरकुर लागतंय बरं का, केक भारी लागतंय. हम्म
मम्मीला थांबा, हे खावा आता. चमचा किती लयच म्हणता चमचा.
हा, आता सुधारणा झाली बाबा,
अरे स्वीटी काढली काय ह्यातली?
आता झाली सुधारणा. स्वीटच काढली, आईस्क्रीम भरली आणि भरती ती.
तू गाड्या कामाला होती का ग?
स्वीटच का. हम्म.
हा, मस्त.
टाकाव माझा विचार आहे, नव्हते कामाला पण टाकाव विचार आहे माझा.
देऊ का तुला एखादं दुकान टाकून? हा
काही बी करते ना काही.
तुम्ही खावा ती.
मम्मी कोण?
अगं परसारा काय काय
खावा.
ते घेते.
तर अशाच गंमत जम्मत चालत राहणार आहे.
थांबा देते.
तुम्ही जसं कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, आहे की नाही स्वीट?
असं कसं वाटतंय तुम्हाला आम्ही असं एन्जॉय करतोय ते?
चांगलं वाटतंय.
हा,
चांगलं वाटतंय. हा धरा खावा तुम्ही, खाऊन सांगा.
कशी टेस्ट सांगितलं नाही इथं.
टेस्ट भारी होती बाबा.
मामा विचारत पण.
ह्यात भर तिला. काय कसली पाणीपुरी पहिल्यांदाच खातो दिसली.
खावा की मग.
हम्म.
सगळी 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 खायची, सगळी खायची.
हम्म?
ते करून करून भारी लागतंय का नाही?
दही पाणी होय, दही पाणीपुरी खाल्ल्यागत लागतंय की.
हा.
हा, हजार टेस्ट.
हम्म.
हम्म.
मग खावा खावा.
नको मला बस.
चला, अशा गमती जमती चालू राहणार आहे.
नाही, चांगलं बरं का, चांगलं लागतं,
चला, व्हिडिओला करतो एंड आणि जास्त जास्त असंच कंटिन्यू प्रेम करत राहा, आहे की नाही?
चांगलं लागतंय,
काय खाती तुला काय पत्ते आहे का नाही तुला? हं? चला, सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि कुठून कुठून व्हिडिओ बघता आम्हाला नक्की सांगा, आहे का नाही?
हम्म.
चांगलं लागतंय खरंच,
चला, व्हिडिओला करतो एंड.
चांगलं लागतंय पाणीपुरी.
चला, बाय बाय.
आता परत अशीच पाणीपुरी कर.
दे मामाला एक.